पाहू शकता मित्रांनो, आमच्या ग्रामपंचायत समोर जे आम्ही झाडे लावलेले होते, आंब्याचे, नारळाचे, पपईचे, सर्व प्रकारचे जे झाडे लावले होते अभ्यासिका समोर खूप छान वाढलेले आहे आणि त्यांची क्वालिटी पण छान झालेली आहे. पाहू शकता आता आम्ही यांना डोक्यावर पाणी टाकून वाढ केलेली आहे. मागं खूप अडचण होती पाण्याची, दुष्काळ असल्यामुळे पाण्याच्यामुळे काही झाडं थोडे खराब झाले, पण काही झाडं खूप क्वालिटीचे झालेले आहे आता. पाहू शकता आमच्या इथे ग्रामपंचायत समोर पण आम्ही झाडे लावलेले आहे, ते पण दाखवतो आम्ही. खूप चांगले झालेले आहे. आंब्याचे झाडं पण खूप छान झालेले आहे. हे आमची ग्रामपंचायत, ही पाण्याची टाकी नवीन जलजीवन मिशन अंतर्गत पूर्ण झालेली आहे. हे जुनी टाकी आणि आता इथे 2 वर्ग खोल्याचं बांधकाम चालू आहे बाजूला. इकडे आमचे क्रिकेट ग्राउंड आहे 3 एकरमध्ये. खूप छान वातावरण झालेलं आहे ग्रामपंचायत समोर. थोड्या दिवसात इथे चांगले वातावरण निर्माण होईल. इथे मंगल कार्यालयाची व्यवस्था चालू आहे, पाठपुरावे करणे चालू आहे. पाहू शकता तिकडे आमची बस फिरवण्यासाठी ग्राउंड पण छान आहे आणि मुलांना व्यायाम करण्यासाठी इथे नवीन साहित्य बसवलेले आहे. पाहू शकता मी इथे जे झाड लावलेले होते झाडांची क्वालिटी बघू शकता, खूप छान झालेली आहे. ग्रामपंचायत समोर आम्ही एक आंब्याचे, पेरूचे व सर्व प्रकारचे चिंच वगैरे सगळं झाडं इथे लावलेले आहे. खूप आता घना जंगल झालेलं आहे. पाहू शकता इथे माणूससुद्धा याच्यात दिसत नाही. पहा मित्रांनो, आम्ही इथे ग्रामपंचायतच्या बाजूला 150 प्रकारचे वेगवेगळे झाडं लावलेले आहे. त्यांना आता फळ वगैरे सुद्धा येणे चालू झालेले आहे. आम्ही जमील शाह व आमचे ग्रामपंचायतने मिळून हे झाडासाठी खूप प्रयत्न केले ते आणि झाड लावले आणि ते झाडांचे आज खूप बेनिफिट चांगला आहे. ते खूप छान वाटते. चिंचाचे झाड, सगळं प्रकारचे झाडं व्यवस्थित झालेले आहे. हे नारळाचे झाडं, हे आंब्याचे झाडे, हे आमचे ग्रामपंचायत. निसर्ग वातावरण खूप छान.